सहावी व सातवीचे विद्यार्थी व विद्यार्थिनी, जिल्हा परिषद प्राथमिक मुलांचे व मुलींची शाळा शिरवळ. आपण सर्वजण शिरवळ गावचे राहणारे. तुम्हाला असं वाटतं का आपलं गाव स्वच्छ व सुंदर असलं पाहिजे? आपल्या गावात स्वच्छतेविषयी, आपल्या देशात स्वच्छतेविषयी विविध उपक्रम चालू आहेत, पण तरी अजून सुद्धा बऱ्याच ठिकाणी घाणीचे साम्राज्य आहे. काही जण आपल्या घरासमोरचा कचरा दुसऱ्यांच्या दारासमोर टाकतात, पण माझं घर व अंगण मात्र स्वच्छ राहायला पाहिजे. असं काही करू नका बघा. आणखी एक महत्वाचं म्हणजे आपल्या गावात सगळ्यांच्या घरी शौचालय आहे, पण बरेच जण उघड्यावर संडासला जातात. आपण स्वच्छता पाळली तरच आपले आरोग्य चांगले राहील. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी मुले व मुलींची शाळा शिरवळ सादर करीत आहे नाटक. शौचालय हाय हाय, शौचालय हाय हाय.
अहो सरपंच, कुठं चाललाय एवढ्या सकाळी?
अरे राम्या, कुठं नाही, आजपासून जरा वाचनाला जाऊन इकडे.
असं होय, मग मी बी येतो की तुमच्या सोबत.
मला बी तेवढी सोबती होईल.
अहो सरपंच, किती घाण वास येतो आहे. छी छी छी.
छी छी छी. सरपंच गावात असली घाणेरडी वास, कोण सोडतं रे असली घाणेरडी वास?
अहो सरपंच, तिकडे कोणीतरी दिसतोय बघा.
संडासला चला, कमरेला घेऊन संडासला चला.
अरे अरे सोम्या, सकाळच्या पारी कुणी बाहेर फिरकत नाही.
होय होय, चल मला हा, चल चल, मला बी लय.
मोठ्यानं बोला रे.
सकाळच्या पारी जायची का तुला तंबाखू? हे घे.
एवढं येतं बरोबर.
जोरात बोल, जोरात. चालू पण.
तंबाखू खाऊया, संडासला जाऊया. तंबाखू खाऊया, संडासला जाऊया. चल चल.
जरा.
सोन्या, काय चाललं तुमचं? मेल्या मुर्द्यांनो, उठा. तुमच्या वासामुळे मळमळत लागला मला.
तुम्ही परिसर बसून घाण करू नका.
करत नाही, माफी करा आम्हाला, चुकलं चुकलं.
पुन्हा एकदा इथे दिसली की टांगडी तोडून हातात येईल तुमचे.
माफी करा, चुकलं चुकलं.
धन्यवाद.
आता झालं.
आम्ही वय, आम्ही झाडाला पाणी घालायला चाललोय.
अगं आरती, बघ हे झाडं किती हिरवीगार दिसतात. आम्हीच रोज त्यांना पाणी घालतो.
होय होय, मला माहिती आहे तुम्ही झाडाला पाणी देताय का खत घालताय.
अगं जाऊ दे की आरती, सगळं गाव आपलंच आहे. पण लोकांना बी असंच बघायला लागतं की.
माईकमध्ये म्हण की. एका हाताने ऍक्शन करा, एका हाताने हे करा.
अरे परश्या, म्हणून तुला म्हणलं होतं इकडं न ग, उद्यापासून तिकडच्या रस्त्याला जाऊ.
काय म्हणलं रे मंग्या? उद्या तिकडच्या रस्त्यात जाऊ, तुम्ही कुठेही जावा, पण मी तुम्हाला सोडणार नाही.
अगं जा, जा गप गुमान, तुला काय करायचं आहे?
छान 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 ड्रेस घाल, छान छान ड्रेस घालताय, गाड्या घेऊन फिरताय, खिशात अँड्रॉइड मोबाईल वापरताय आणि हातात तांब्या घेऊन संडासला बसताय. तुम्हाला काही लाज वाटते की नाही?
तुला काय करायचं, जाऊ दे की. तुला काय करायचं अर्चे, जाऊ दे की.
असं व्हय, उद्या या की तिकडं, मग तुम्हाला इंग्लिश मधूनच सांगते मी.
माईक धरून बोल. चल रे गण्या, मग या लवकर म्हणा.
अरे मग या अर्चीचं काय तर करावंच वाटतं. मला तर त्या अर्चीचं लई आवडतं बघ. मला तर गाणं म्हणावं असं वाटतं बघ. उरात होते धडधड माझ्या आर्ची रानावर आली, उरात होते धडधड माझ्या आर्ची रानावर आली. त्या आर्चीचं काय तर करावंच वाटतं बघ. चल आपण त्या आर्चीच्या बापाकडे जाऊ. आर्चीला लई माज आला हो. तात्या, अहो तात्या.
अरे त्या परश्या मंग्या, तुम्ही सकाळी सकाळी कसं काय येणं केलं ते बी तांब्या घेऊन?
आम्ही आपल्या कामाला गेलो होतो, पण तिथे मध्यात तुमची आरची आली की तडमळला.
सकाळच्या कामाला म्हणजे तांब्या घेऊन संडासला गेलतो होय?
हा, पण तिथे मध्यात तुमची आरची आली की तडमळला आणि काय म्हणाली हो, उघड्यावर संडासला बसायचं नाही. आणि ते काय हो, मध्येच गुड मॉर्निंग पथक आणि गुलाबाचं फूल देतात.
होय होय, मला बी एकदा आला होता आणि माझा बसलेला फोटो काढला होता आणि माझ्याकडून 100 रुपये दंड बी घेतला होता. आतापर्यंत ठेवला मी तो फोटो.
कशाला तात्या?
लोकांना दाखवायला.
असे बसलेले फोटो कुणी दाखवतात का तात्या?
अरे तसं नसतं ते.
कसं कसं नसतं तात्या, मुद्द्याचं बोला.
काल परवा आपल्या गावात एक कार्यक्रम झाला. त्यात आपल्या गावातील बायकांनी कमालच केलं की.
काय कमाल केली तात्या?
बायका आपल्या नवऱ्याचं नाव घेईना झालत्या.
मग कुणाचं नाव घेतल्या?
अरे आमची चंदी लई गरीब आहे, लई शांत आहे, लई लाजाळू आहे. टीव्ही सुद्धा कधी बघत नाही.
ले फिकर आजा इधर, बीट पे लगा ले तू ठुमका.
1, 2, 3, 4, get on the dance floor.
1, 3,
Get on the dance floor. Move, shake, move, shake, come on, go hard. Shoulder, hit, hit, party, hit, hit, gimme, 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 gimme some more.
ले फिकर आजा इधर, बीट पे लगा ले तू ठुमका.
1, 2, 3, 4, get on the dance floor. 3, 4, get on the dance floor. Move, shake, move, shake, come on, go hard.
Chande, ए चंदे, जरा इकडे ये की.
काय हो पाटील?
परवा कार्यक्रमात जे नाव घेतले होतेस ते घे की आता जरा.
आत्ताच घे, आत्ताच घेते की. नको मला सोनं, नको मला चांदी, नको मला सोनं, नको मला चांदी. अहो पाटील, अहो पाटील, शौचालय बांधा ना प्लीज.
वा वा, खूप झक्कस नाव घेतली.
असल्या नावे तुम्ही कशासाठी घेता तात्या? असल्या नावे तुम्ही कशासाठी घेता?
अरे बाबा, तुला काय माहितीये, सकाळी सकाळी व रातच्या अंधारात आम्हा बायका तांब्या घेऊन गेल्यावर आली गाडी उठा, गेली गाडी बसा, केवढी तारांबळ होते. म्हणून पोटाचे आजार होतात. म्हणून म्हणते अजून एक नाव घेऊ का पाटील?
घे की.
नुसताच करताय नटापटा नटापटा, नुसताच करताय नटापटा नटापटा, आधी शौचालय बांधा ना पटापटा.
छान छान. आमचं रंग्या पण खूप छान नाव घेतोय. रंग्या, रंग्या, ए रंग्या, जरा इकडे ये की.
काय हो पाटील?
परवा एक नाव घेतलं होतंस ते घे बघू आता जरा.
आत्ताच घेतो, त्यात काय लाज? बाई आमची लय छान छान दिसती, पर काय करू, शौचालय नाही म्हणून रुसून बसती.
वा वा, खूप छान. अहो सरपंच बाई, तुम्ही बी या की, जरा एक नाव घ्या की.
हो, घेते की आता. हरभऱ्याच्या भाजीला हटाव किती, हटाव किती. आमच्या सरपंचनं शौचालय बांधले, त्याला नटाव किती, नटाव किती.
खूप छान. अजून एक नाव घ्या की.
हो, घेते की आता. भाजीत भाजी मेथीची, सरपंचनं बांधलंय शौचालय माझ्या प्रीतीची प्रीतीची.
खूप छान, झक्कस नाव घेतला.
अरे देवा, म्हणजे गावात समधेजण शौचालय वापरतात वाटतं.
होय होय, गावात समजा लोकांना शौचालय महत्व पडलंय. आता कुणी बी तुमच्यासारखं तांब्या घेऊन संडासला उघड्यावर जात नाही. गण्या, रंग्या, सोम्या, आतापासून तुम्ही पण शौचालय बांधा. नुसतं बांधून ठेवू नका, त्याचा वापर पण करा.
बाहेर उघड्यावर संडासला गेल्याने प्रदूषण वाढतं. त्यावर माशा बसतात. त्या माशा परत आपल्या अन्नावर बसतात, म्हणून पोटाचे आजार होतात. डोके दुखते, उलट्या होते, पोट दुखते. अशानं आपल्या गावात कुणी बी येणार नाही, कळलं का?
मी बी या गावाचा सरपंच आहे, कुणाला घाण करू देणार नाही.
बंद, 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 शौचालय बंद, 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 बंद.